आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ब्रिटनमधल्या सेंट्रल बँकिंग लंडननं डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीससाठी रिझर्व्ह बँकेची निवड केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बँकेचं अभिनंदन केलं आहे. या निवडीतून बँकेची नाविन्यता आणि प्रशासनातील कार्यक्षमता प्रतिबिंबित होते, असं त्यांनी म्हटलं आहे. डिजिटल नवोन्मेषमुळे भारतातील वित्तीय परिसंस्था आणि अनेकांचं आयुष्य बळकट व्हायला मदत होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर अडकलेले अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी गेलेलं स्पेस एक्सचं कॅप्सूल आज सकाळी आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर पोहोचलं. यात अमेरिका, जपान आणि रशियाच्या चार अंतराळवीरांचा समावेश आहे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर येत्या बुधवारी पृथ्वीच्या दिशेनं प्रवास सुरू करतील अशी अपेक्षा आहे. आज देशभर राष्ट्रीय लसीकरण दिन साजरा केला जात आहे. लसीकरणाबाबत जनजागृतीसाठी दरवर्षी सोळा मार्च रोजी राष्ट्रीय लसीकरण दिन साजरा केला जातो. एकोणीसशे पंच्याण्णव साली याच दिवशी प्रथमतः देशातून पोलिओ निर्मूलनासाठी तोंडाद्वारे लस देण्यास सुरुवात झाली होती. निरोगी आयुष्याचं करूया रक्षण, लसीकरणानं मिळेल संरक्षण या जागृती संदेशाद्वारे राज्याच्या सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण पाणीपुरवठा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी समाजमाध्यमांवर माहिती सामायिक केली आहे. भंडारा जिल्ह्यात एस टी बस आणि दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. बपेराहून तिरोडाकडे जाणारी ही बस वाहणी गावातून जात असताना दुचाकी घसरल्यानं कोसळलेली महिला बसखाली चिरडली गेली. हवामान. विदर्भात आज वर्धा आणि चंद्रपूर इथं उष्णतेचा ऑरेंज अलर्ट घोषित करण्यात आला असून नागपूर, अमरावती आणि अकोला जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्णतेचा येलो अलर्ट घोषित करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.